केंद्राने महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर ऊर्जा केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीस ग्राहक झालेले आहे यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात त्याशिवाय राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर घराच्या ते तीन किलो व्या क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या घरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार आहे पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घर उजळून निघाले पंतप्रधान सूर्यघर योजनेला जनतेचा प्रतिसाद